अशाच नवनवीन रेसिपींसाठी मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. नमस्कार मैत्रिणींनो, मी मृणाली, मृणालीज परिपूर्ण किचनमध्ये आपलं स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बनवणार आहोत गणेश जयंती स्पेशल उकडीचे मोदक. तर त्यासाठी लागणारं साहित्य आहे, इथे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्यानंतर ओलं खोबरं, गूळ, तूप, वेलची पूड, जायफळ आणि थोडंसं मीठ. आता आपण कृतीकडे वळूयात. सर्वात प्रथम आपण स्टफिंगसाठी सारण बनवून घेऊयात. तर सर्वात आधी आपण खोबरं मिक्सरला बारीक करून घेऊयात. तर आता आपण पाहूयात आपलं खोबरं बारीक झालंय की नाही ते. तर आपलं खोबरं छान असं बारीक झालेलं आहे. मी कढईमध्ये थोडंसं तूप घालते. इथं तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकताय, पण तूप वापरल्यामुळे आपले मोदक छान खमंग होतात. तर इथं आता आपलं तूप गरम झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये बारीक केलेलं खोबरं घालून घेऊयात. तर हे खोबरं आता आपण थोडंसं तुपावरती परतून घेऊयात. तर इथं आता आपण खोबरं तुपावरती छान परतून घेतलेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये गूळ घालून घेऊयात. आता आपल्याला पूर्ण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपला गूळ छान असा मेल्ट झालेला आहे. तर आता आपण याच्यामध्ये वेलची पूड घालून घेऊयात. त्यानंतर आपण याच्यामध्ये थोडंसं जायफळ खिसून घालूयात. जायफळ आपल्याला थोडंसंच वापरायचं आहे, कारण जायफळ जर जास्त झालं तर आपली चव देखील बदलते. जास्त जायफळ खाल्ल्यामुळे गुंगी पण येऊ शकते. तर इथे आता आपलं स्टफिंगचं सारण तयार झालेलं आहे. तर आता आपण हे बाजूला ठेवून मोदकासाठी पीठ बनवून घेऊयात. तर इथं मी कढईमध्ये सर्वात आधी एक बाउल पाणी घालून घेते. इथं आपल्याला पाणी उकळून घ्यायचं आहे. पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सेम ठेवायचं आहे, कारण उकडीचे मोदक बनवताना आपली ही उकडच बरोबर यायला लागते. तर आता आपण याच्यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊयात. तसेच आपण याच्यामध्ये एक चमचाभर तूप घालून घेऊयात.
इथं आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे. तर आपण याच्यामध्ये आता हे तांदळाचं पीठ घालून घेऊयात. आपल्याला पीठ घालत घालत हे मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळे पिठामध्ये गुठळ्या होत नाही. आता आपण हे छान हलवून घेऊयात आणि एक पाच मिनिटासाठी झाकून घेऊयात, म्हणजे ह्याला छान अशी एक वाफ येऊन जाईल. तर इथे आता आपली पाच मिनिटं झालेली आहेत. तर आता आपण इंडक्शन ऑफ करून घेऊयात. तर आता आपण हे पीठ छान असं मळून घेऊयात. हे आपल्याला गरम असतानाच मळून घ्यायचं आहे. थोडा आपण पाण्याचा हात लावून घेऊयात, म्हणजे हाताला भाजणार नाही. तर इथे आता आपलं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण एका बाजूला मोदक उकडण्यासाठी पाणी तापत ठेवूयात. आपण मोदक मेकरला तुपाचा हात लावून याच्यावरती ठेवून घेऊयात, त्यामुळे आपले मोदक चिकटणार नाही. तर आता आपण याचा हातावरतीच पान बनवून घ्यायचं आहे, आपल्याला पळपूटचा वापर करायचा नाही. अशी आपल्याला खोलगट पारी करून घ्यायची आहे. आता आपण याच्या चुन्या पाडून घेऊयात. आपण याच्यामध्ये सारण घालून घेऊयात. आता आपल्याला हे मिटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने आपण बाकीचे मोदक बनवून घेऊयात. तर आता आपण पाहूयात आपले मोदक उकडलेत की नाहीत ते. तर तुम्ही पाहू शकता इथं आपले मोदक छान असे उकडलेले आहेत. तर आता आपण हे सर्विंग डिशमध्ये काढून घेऊयात. तर यावर आता आपण तूप घालून सर्व करूयात.
तर मैत्रिणींनो, आजचे हे आपले गणेश जयंती स्पेशल उकडीचे मोदक तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो, आजची ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून पहा आणि कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा. तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर मृणालीज परिपूर्ण किचनला सबस्क्राईब करा आणि पुढे असलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्ही कोणतीही रेसिपी मिस करणार नाही. तर मैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद.